Mumbai, स्वप्नांची नगरी, कधीही न झोपणारं शहर. इथल्या समुद्राच्या लाटा जशा थांबत नाहीत, तसंच इथली नाईट लाईफही नॉनस्टॉप धावत असते. वडापावच्या गाड्यांपासून ते फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत, गजबजलेल्या रस्त्यांपासून ते शांत समुद्रकिनाऱ्यापर्यंत मुंबईत प्रत्येकासाठी जागा आहे. पण कधी काळी हेच शहर अचानक शांत झालं होतं. संध्याकाळी 6 वाजले की mumbai सुनसान व्हायची. दुकाने लवकर बंद व्हायची, मजूर ओव्हरटाईम टाळून घरी जायचे. रस्त्यावर फक्त घाईघाईने पळणारी माणसं दिसायची. लोक ग्रुपने फिरायचे, कारण भीती सगळीकडे पसरली होती. एका नावाची भीती. तो फक्त माणूस नव्हता. काहींना तो मायाळू वाटायचा. कुत्रा, मांजर नाही तर तो सरडा यांच्या रूपात येऊन तो गुन्हा करून गायब व्हायचा. त्याने मुंबईला हादरवलं होतं, इतिहासाला काळं पान दिलं होतं. तो म्हणजे रमन राघव. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहतात रमन राघवची इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. 1968, महिना जुलैचा. मुंबईतल्या मलाडमधला एक स्लम एरिया. त्या रात्री जोराचा पाऊस पडत होता. संपूर्ण वस्ती शांत होती. एक अनोळखी माणूस हळूच एका झोपडीत शिरला. आत खाटेवर एक माणूस झोपला होता. रमन राघव त्या माणसाकडे फक्त काही क्षण बघत राहिला. त्याच्या हातात एक लोखंडी रॉड होता आणि अचानक हातातल्या त्या हत्याराने त्याने झोपलेल्या माणसाच्या डोक्यात जोरदार वार चालू केले. पहिला, दुसरा आणि मग तिसरा. त्या माणसाला कुठलाही प्रतिकार करण्याची संधी देखील दिली नाही. काही सेकंदात तो निपचित पडला. रमन राघवने शांतपणे घरातली एक टॉर्च आणि एक छत्री उचलली आणि जाताना त्याला मेलेल्या माणसाच्या हातावर असलेली कॅसिओ कंपनीची घड्याळ दिसली. त्या घड्याळ त्याने काढून घेतलं आणि आपल्या खिशात ठेवून घेतलं आणि तो पावसात निघून गेला. सकाळी या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घरात एका कोपऱ्यात डेड बॉडी पडलेली होती, पण लुटमार झाल्याचं कोणतंच लक्षण घरात दिसत नव्हतं. झोपडपट्टीतील लोकांना विचारपूस केली असता दोनच उत्तरं त्यांना मिळाली. एक, पाऊस खूप जोरात होता, त्यामुळे आम्हाला काहीच ऐकू आलं नाही. आणि दुसरं, आम्ही कोणत्याही अनोळखी व्यक्तीला इथं फिरताना बघितलं नाही. पोलिसांना वाटलं की हे एका गँगचं इंटरनल वॉर आहे, म्हणून त्यांनी केस पुढं न तपास करता तिथं सोडून दिली. पण त्यांना हे माहीत नव्हतं, ही फक्त एक सिरियल किलिंगची सुरुवात होती. मलाडमध्ये झालेल्या पहिल्या घटनेनंतर 2-3 दिवसातच तशाच आणखीन एक खून होतो. एका झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यात जोरदार वार करून त्याची हत्या केली जाते. police तिथे पोहोचतात, गुन्हा नोंदवतात, पण या घटनेचा आधीच्या हत्येशी काहीतरी कनेक्शन असेल असं त्यांना कधीच वाटलं नाही. यानंतर 6 दिवसांनी मलाडच्या वेस्टर्न हायवेजवळ असलेल्या एका झोपडपट्टीत एकाच रात्री 3 जणांचा खून होतो. पती, पत्नी आणि त्यांचा एक लहान मुलगा. यावेळी तोच पॅटर्न दिसतो, डोक्यात वार करून हत्या. यावेळी serial killer एक चूक करतो. त्याने वापरलेला लोखंडी टोकदार रॉड आणि छत्री तो तिथेच विसरतो. आता वाटतं police आता त्याला नक्की पकडतील आणि हे भयानक सिरियल किलिंगचं सत्र थांबल. पण त्या छत्रीवर आणि रॉडवर पावसामुळे कोणतेही फिंगरप्रिंट उमटले नव्हते. रमन राघव पुन्हा वाचतो.
तरीही या हत्यांच्या तपासात पोलिसांना काही गोष्टी सिमिलर दिसतात. प्रत्येक वेळी एकाच प्रकारचे हत्यार वापरलं गेलं होतं. सर्व हल्ले रात्री 1 ते 4च्या दरम्यान घडले होते. सर्व हत्या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या मजुरांची झाली होती. सर्व हत्या झोपडपट्टीच्या भागात झाल्या होत्या. मारणारा घरात लुटमार करत नव्हता. आता पोलिसांना खात्री झाली होती, कोणीतरी ठरवून लोकांची हत्या करतोय, पण कोण हे त्यांना माहीत नव्हतं. या सिरियल किलिंगच्या चर्चा आणि बातम्यांमुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. लोक घाबरून रात्री लवकर घरी जाऊ लागले. दुकान, शोरूम आणि हॉटेल वेळेच्या आधी बंद होऊ लागले. लोकांनी रात्री गच्चीवर आणि बाल्कनीत झोपणे सोडून दिलं होतं. पण तरीही हत्यांचा हा सिलसिला सुरूच होता. हत्यारा मायावी आहे, तो कुत्रा किंवा मांजराच्या रूपात येतो आणि हत्या करून पुन्हा गायब होतो, अशा अफवा पसरायला लागल्या. पोलिसांना काहीच सुगावा लागत नव्हता. त्यामुळे लोकांचा विश्वास उडत चालला होता. पोलिसांची प्रतिमा खराब होऊ लागली होती. लोकांमध्ये भीती वाढत चालली होती. त्यामुळे त्यावेळचे SP Modak यांनी ही केस थेट CIDकडे वर्ग केली. तपासासाठी एक तरुण, हुशार आणि डॅशिंग अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. त्याचं नाव होतं DCP Ramakant Kulkarni. Ramakant कुलकर्णींनी कायदा व सुव्यवस्था हातात घेऊन लोकांची भीती दूर करण्याचं आव्हान स्वीकारलं. पोलिसांनी गस्त वाढवावी, नागरिकांना मदत करावी अशी योजना त्यांनी आखली. पण यात त्यांना फारसा फायदा झाला नाही. मात्र याच दरम्यान त्यांच्या कानावर एक गोष्ट आली, जिच्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला एक नवीन वळण मिळालं होतं. DCP Ramakant Kulkarni यांच्या टीममध्ये वाकटकर नावाच्या अधिकाऱ्याने त्यांना एक महत्त्वाची माहिती दिली. 2-3 वर्षापूर्वी अशाच प्रकारचे खून होत होते. याच पद्धतीने हल्ले होत होते. ज्या घटनांमध्ये 19 लोकांवर हल्ला झाला होता, त्यापैकी 9 जणांचा मृत्यू झाला होता, तर उरलेले जखमी झाले होते. हल्ला रात्री झाला असल्यामुळे कोणीही मारेकऱ्याला नीट पाहू शकलं नव्हतं. पण वाकटकर यांना एकदा रात्री गस्तीवर असताना एका भागात संशयास्पद व्यक्ती बेफिक्रीने फिरताना दिसला. त्यांनी त्याला थांबवून विचारपूस केली. त्यावेळी त्या माणसाने आपलं नाव Raman Raghav सांगितलं. त्याची झडती घेतल्यावरती पोलिसांना एक डायरी सापडली, ज्यामध्ये खतम आणि खल्लास असे शब्द वारंवार लिहिले होते. हे पाहून वाकटकरांना संशय आला आणि त्यांनी त्याला ताब्यात घेऊन police स्टेशनला नेलं. तिथं त्याची कसून चौकशी करण्यात आली. चौकशीत कळलं की तो अनेक नावाने ओळखला जातो. सिंधू दलवाई, तलवाई, अण्णा, थंबी, वेलुस्वामी. तो मूळचा तमिळनाडूचा होता. यापूर्वी चोरी करताना तो एकदा पोलिसांच्या तावडीत सापडला होता. त्याला शिक्षा देखील झाली होती, पण सुटल्यानंतर तो सुधारला नाही. काही काळाने त्याचं जेलमध्ये येणं जाणं चालूच राहिलं. सिरियल किलिंगच्या प्रकरणात त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने काहीच माहिती सांगितली नाही. मात्र पोलिसांनी त्याचा रेकॉर्डची पाहणी केली असता त्याला 2 वर्षापूर्वी मुंबईच्या बाहेर तडीपार करण्यात आलं होतं. त्यानंतर काही काळ तो रायगड, पालघर भागात लहान सहान नोकऱ्या करून राहत होता. विशेष म्हणजे त्याला हद्दपार केल्यानंतर सिरियल किलिंग थांबली होती आणि 2 वर्षानंतर पुन्हा सुरू झाली होती.
ही बाब लक्षात घेतल्यावरती DCP कुलकर्णींना संशय आला की हा तोच खुनी असावा. त्यांनी त्याची संपूर्ण माहिती गोळा केली, त्याचे जुने फोटो मिळवले. हे फोटो संपूर्ण मुंबईत सर्क्युलेट करण्यात आले. अख्खं police डिपार्टमेंट त्याच्या शोधात लागलं होतं. शेवटी एका हत्येच्या ठिकाणी त्याचे फिंगरप्रिंट जुळले आणि पोलिसांना खात्री पटली की हा तोच खुनी आहे म्हणून. ऑन रेकॉर्ड serial killer सापडला होता. आता फक्त रमन राघवला अटक करणं बाकी होतं. 27 ऑगस्ट 1968 रोजी police अधिकारी ॲलेक्स फियालो आपल्या मित्रासोबत चहा पित उभे होते. त्याचवेळी त्यांना भेंडी बाजार परिसरात एक माणूस दिसला. त्याच्या हातात छत्री होती आणि बुटांना चिखल लागलेला होता. फियालोंना थोडं विचित्र वाटलं, कारण त्या भागात 3-4 दिवस पाऊस झाला नव्हता. त्यामुळे कोणाकडेही छत्री नव्हती. शिवाय त्या माणसाच्या पायाला एवढा चिखल लागला पाहून त्यांना जाणवलं की तो अशा भागातून आला आहे जिथं अलीकडेच पाऊस पडला होता. त्यांनी त्याला अडकलं आणि police आवाजात चौकशी सुरू केली. विचारल्यावर त्यांनी त्याचं नाव सांगितलं, सिंधी दलवाई. फियालोंना लगेच सगळ्या गोष्टी आठवल्या आणि त्यांना खात्री पटली की हाच तो serial killer Raman Raghav आहे म्हणून. पण तो त्यावेळी गर्दीच्या ठिकाणी होता. त्याच्याकडे एखादं शस्त्र असलं तर तो नक्कीच हल्ला करेल आणि कोणालाही इजाही पोचू शकतो, याची जाणीव फियालोंना होती. त्यामुळे त्यांनी त्याच्याशी शांतपणे संवाद साधला आणि संभाषणात गुंतवून त्याला भेंडी बाजार police स्टेशनच्या दिशेने नेलं. तिथे पोचताच पोलिसांनी त्याला शिताफीने ताब्यात घेतलं. त्या दिवशी फॉरेन्सिक रिपोर्ट आणि वाकटकर यांच्या साक्षीने हे सिद्ध झालं की हा माणूस रमन राघव आहे म्हणून. mumbai police खात्याने ऑफिशियली जाहीर केलं की कुख्यात सिरियल किलरला पकडण्यात आलं आहे. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण मुंबईत पसरली आणि लोकांनी आनंदाने police स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांचा सत्कार केला. आता सर्वात मोठं आव्हान होतं त्याचा कबुली जबाब घेण्याचं. रमन राघव आधीही 2 वर्षापूर्वी चौकशीत काहीच बोलला नव्हता. त्यामुळे त्याच्याकडून कबुली जबाब मिळवणं सर्वात मोठं आव्हान होतं. त्याच्या चौकशीला पोलिसांनी सॉफ्ट पॉवर वापरून सुरुवात केली. सुंदरी, बर्फाचे तुकडे, मीठ, लाल तिखट आणि वर्दीमधला 2.5 किलोचा हात, या सगळ्या प्रकारांचा वापर करूनही तो काहीच बोलायला तयार नव्हता. 2 दिवस त्याचं तोडकाम चालू होतं. पोलिसांना वाटलं की हा काहीच सांगणार नाही. त्याचवेळी एका पोलिसाने प्रेमाने विचारलं, तुला काय पाहिजे सांग, आम्ही देऊ, फक्त खोटं बोलू नको, सगळं खरं खरं सांग. तेव्हा रमन राघव एकदम शांतपणे बोलला,
मुर्गा चाहिए मेरे को.
जवळच्या एका हॉटेलमधून चिकन आणि बिर्याणी मागवली. त्याने मनसोक्त जेवल्यानंतर अजून एक मागणी केली, मला सुगंधित तेल, कंगवा आणि आरसा द्या. यानंतर रमन राघवने आपल्या डोक्यावर सुगंधित तेल लावलं. डोक्याची 3 मिनिटं त्यांनी मालिश केली आणि भांग पाडला. उरलेलं तेल शरीराला लावलं आणि त्या वासाने आनंद घेत तो पोलिसांकडे पाहत म्हणाला, आता काय विचारायचं आहे ते विचारा. तेव्हा पोलिसांनी त्याला केस संबंधित प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याने कोणतीही टाळाटाळ न करता कबुली जबाब दिला. त्याच्या कबुली जबाबानुसार तडीपार होण्याच्या आधी आणि त्यानंतर त्याने 41पेक्षा जास्त लोकांची हत्या केली होती. इतकंच नाही तर काही मृत महिलांसोबत शारीरिक संबंध देखील प्रस्थापित केले होते. जेव्हा पोलिसांनी त्याला काउंटर क्वेश्चन केला की तू लोकांची हत्या का करत होतास, तेव्हा तो शांतपणे म्हणाला, हे सगळे घाण लोक होते. देवाने मला पृथ्वी स्वच्छ करण्यासाठी पाठवलं आहे आणि मी फक्त तेच करत आहे.
यानंतर त्याने पोलिसांना आरे कॉलनी जंगलात लपवलेलं हत्यार दाखवली. त्यात एक लोखंडी रॉड आणि काही धारदार शस्त्र होती. ही केस बॉम्बे हायकोर्टात गेली असता त्याच्या जबाबावरून जजने एक सायकॅट्रिस्टची टीम नेमली. या टीमने त्याची मेंटल स्टडी केली, त्याचे इंटरव्ह्यू आणि टेस्ट घेतल्या. नंतर स्पष्ट झालं की तो क्रोनिक पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया या आजाराने त्रस्त आहे. यामुळे त्याला चांगलं वाईट यातला काहीच अंदाज लागत नव्हता आणि तो अपराध केवळ मानसिक स्थितीमुळे करत होता. या रिपोर्टनंतर 1987मध्ये बॉम्बे हायकोर्टने त्याला फाशीऐवजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्याची रवानगी पुण्यातील येरवडा जेलमध्ये करण्यात आली. 8 वर्षानंतर 1995मध्ये पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये किडनी फेलियरमुळे त्याचा मृत्यू झाला. आज रमन राघवच्या क्रूर गुन्ह्यांना 60 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण आजही त्याचं नाव ऐकलं की जुन्या लोकांच्या अंगावर काटा उभा राहतो. त्या काळातील भयानक आठवणी अजूनही लोक सांगतात. तो इतका प्रसिद्ध झाला की त्याच्या आयुष्यावर पुस्तकं लिहिली गेली आणि Raman Raghav 2.0 नावाचा सिनेमासुद्धा आला. यात नवाजुद्दीन सिद्दीकी मुख्य भूमिकेत होता. सिरियल किलिंग हा शब्द आज जरी आपल्याला मूव्हीजमध्ये, वेब सिरीजमध्ये दिसत असला तरी 1960च्या दशकात मुंबईत हे वास्तव्य होतं. रमन राघवचा चेहरा कोणालाही स्पष्ट आठवत नसेल, पण त्याच्या कारनाम्यांमुळे mumbai असुरक्षित होती. पोलिसांचा जीव टांगणीला लागला होता. झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबाने रात्री बाहेर पडणं सोडलं होतं. अखेर पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर त्याला अटक केली. त्याच्या गुन्ह्यांवर शिक्कामोर्तब केला. एक काळा धडा ज्याचं नाव इतिहासाच्या पानावर कायम राहील, रमन राघव. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी DeTaali या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.